जय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ आपला नळ व टाकी या प्रकरणावर आहे. तुम्ही पोलीस भरतीची सरळ सेवेची तयारी करत असाल तर तुम्हाला या प्रकरणावरती शंभर टक्के एक ते दोन प्रश्न बघायला मिळतील. ठीक आहे, चला तर मग सुरू करूया. तुम्ही जर या व्हिडिओवर या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला असेच व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मग सुरू करूया. एक कन्सेप्ट समजून घ्या. पहिले हेडिंग द्या जर तुम्ही, आणि हा व्हिडिओ बघताना माझेच नाही कोणाचे पण कोणतेही व्हिडिओ तुम्ही जर math चे रिजनिंगचे व्हिडिओ जर बघत असाल गणित बुद्धिमत्तेचे, तर तुमच्याजवळ एक पेन कागद असायला पाहिजे. ठीक आहे, चला काय नळ व टाकी किंवा नळावरील उदाहरणे लक्ष द्या. आता एक कन्सेप्ट समजावून सांगतोय तुम्हाला. समजा एक नळ आहे, तो एक पाण्याची टाकी पाच तासात पूर्ण भरते. काय, एक नळ पाच तासात काय करते, पाच तासात पूर्ण टाकी काय होते, भरते. समजले इथपर्यंत? एक नळ पाच तासात पूर्ण एक पाण्याची टाकी भरते, तर तो नळ समजा एक तास चालला, काय एक तास चालला, तर मग तो नळ एक तासात किती टाकी भरेल, एक छेद पाच. म्हणजे समजा पाच लिटरची टाकी आहे, बरोबर, आणि एक तास चालला म्हणजे एक लिटर पाणी भरलं, तर आता किती भरली ती, एक छेद पाच, बरोबर. मग रिकामी किती राहील, पाच पैकी एक भरली म्हणजेच रिकामी किती राहील, पाच पैकी चार, म्हणजे चार छेदात पाच. समजते इथपर्यंत? एका नळाने एक टाकी पाच तासात पूर्ण भरते, तर समजा तो नळ एक तास चालला तर ती टाकी एक छेदात पाच भरेल आणि रिकामी किती राहील, चार छेदात पाच. तसंच जर दोन तास तो नळ चालला तर ती टाकी दोन छेद पाच भरेल, म्हणजे पाच पैकी दोन भरली तर मग रिकामी किती राहील, तीन छेदात पाच. समजते इथपर्यंत? त्याच्यानंतर तीन तासात म्हणजे समजा तो नळ जर तीन तास चालला तर तीन छेद पाच टाकी भरेल, रिकामी किती राहील मग, दोन छेद पाच. असंच समजा तो पूर्ण पाच तास जर नळ चालला बरोबर? तर मग ती काय होईल, पूर्ण टाकी काय होईल, ती एक टाकी पूर्ण भरेल आणि रिकामी राहील का मग? नाही, ती भरल्यावर रिकामी कशी राहील? क्लिअर आहे इथपर्यंत? समजली हे कन्सेप्ट? आता एक गोष्ट सांगतोय, लक्ष द्या. समजा तुम्हाला पाच तासात भरणारी टाकी जर एक तास नळ चालला आणि किती टक्के भरली, टक्के बरोबर आहे, किती पर्सेंट भरली असं जर प्रश्न आला, असं जर विचारलं तुम्हाला तर गुणीला शंभर करायचा, बाकी मग काटाकाटी करून तुम्हाला उत्तर काढायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर समजा किती टक्के रिकामी आहे तर गुणीला शंभर, टक्के हा शब्द आला की काय करायचं आहे, त्या अपूर्णांकाला गुणिले शंभर करायचं आहे. ठीक आहे. चला तर मग आपण पहिल्या प्रकरणा सॉरी पहिला टाईप जो आहे या प्रकरणाचा त्याच्याकडे वळूया आपण. लक्ष द्या, आपला प्रकार पहिला, टाईप पहिला आहे, एकदम सोपा आहे. लक्ष द्या, प्रश्न एकदा वाचून घ्यायचा आहे. जर तुम्हाला एकदा वाचून नसेल समजेल तर तुम्ही पुन्हा दोनदा प्रश्न वाचा, हे कारण ही वेळ प्रॅक्टिसची आहे, बरोबर आहे. जर तुम्हाला एकदा वाचून प्रश्न समजत नसेल तर तुम्ही दोनदा वाचा, पण प्रश्न एकदम काय म्हणते, काय दिला आहे आपल्याला, काय काढायचं आहे ते सर्व लक्षात घ्या. लक्ष द्या. आता एका नळाने एक टाकी किती तासात, बारा तासात पूर्ण भरते. जर टाकीचा नळ पाच तास चालला तर किती टक्के टाकी काय राहील, रिकामी राहील. ठीक आहे, लक्ष द्या, प्रश्न कसा सोडवायचा आहे. बारा तासात पूर्ण भरते, बरोबर आहे. मग आणि तो नळ किती तास चालला, पाच तास, बरोबर आहे. म्हणजे बारा पैकी पाच, आपण याला युनिट म्हटलं किंवा लिटर म्हटलं, समजा बारा लिटर त्या टाकीची क्षमता आहे, पाच लिटर पाणी भरलं, बरोबर. म्हणजे बारा मधून पाच टाकीची क्षमता आहे, पाच लिटर पाणी भरलं तर शिल्लक किती राहील मग, सात युनिट किंवा सात लिटर, बरोबर. म्हणजे हा काय आहे, भरलेली, समजते इथपर्यंत. आणि हा काय आहे, रिकामी, बरोबर. म्हणजे तुमची टाकी किती युनिट रिकामी आहे, बारा पैकी सात, म्हणजे सात छेद बारा. समजते इथपर्यंत? लक्ष द्या. आता काय करायचं आपल्याला विचारलं काय आहे तर टाकी किती टक्के रिकामी राहील, किती रिकामी आहे, सात छेद बारा. टक्के म्हणल्यावर काय करायचं आहे, गुणीला शंभर. ठीक आहे. आता काय काटाकाटी करायची आहे, आपण पहिले गुणाकार करून घेऊ, कारण डायरेक्ट शंभरला बारा भाग देता येत नाही. सात गुणिले शंभर सातशे आणि छेदात बारा.
बरोबर. काय करायची आहे? काटाकाटी करायची आहे. बारा एक बारा, बारा पंचे साठ, सत्तर मधून साठ गेले उरले दहा, हा एक शून्य, झाले किती? शंभर. बारा आठी शहाण्णव, उरले किती? चार, पॉइंट झाले किती? चाळीस. बारा त्रिक छत्तीस, उरले चार, झाले चाळीस, बारा त्रिक छत्तीस, म्हणजे काय अठ्ठावन्न पॉईंट तेहतीस टक्के टाकी काय राहील? रिकामी राहील. समजते इथपर्यंत? हा या प्रश्नाचं काय आहे? उत्तर आहे. एकदा व्हिडिओ पॉज करा, प्रश्न वाचा आणि कशा पद्धतीने सोडवला आहे ते समजून घ्या. आपण जो पहिला प्रकार शिकत आहोत, पहिला टाईप आहे, त्याच्यातलाच हा दुसरा प्रश्न आहे. सेम प्रश्न आहे, फक्त काय संख्या चेंज झालेली आहे. लक्ष द्या, एका नळाने एक टाकी नऊ तासात पूर्ण भरते. किती तासात? नऊ तासात. जर टाकीचा नळ किती तास? पाच तास जर चालला तर किती टक्के टाकी काय राहील? रिकामी राहील. ठीक आहे, लक्ष द्या. काय समजा एका टाकीची क्षमता नऊ लिटर आहे, त्याच्यापैकी पाच लिटर पाणी आपण त्यात ओतलं, बरोबर. तर नऊ पैकी पाच ओतलं तर आपल्याजवळ किती? नऊ छेदात सॉरी पाच छेदात नऊ टाकी काय भरलेली राहील, बरोबर आहे. मग आता समजा नऊ पैकी पाच पाणी ओतलं म्हणजे पाच भरलं, तर मग रिकामं किती राहील? नऊ पैकी चार म्हणजे चार छेद नऊ, हा काय झाला? रिकामी टाकी राहील एवढी. क्लिअर आहे इथपर्यंत? त्याच्यानंतर काय बोलतो आपल्याला, किती टक्के, टक्के म्हणजेच काय, जे काही रिकामी आहे त्या रिकामीच्या अपूर्णांकाला काय करायचं, फक्त शंभर न गुणायचं आहे, म्हणजे चार छेदात नऊ गुणिले शंभर. ठीक आहे, नंतर चार गुणिले शंभर चारशे आणि छेदात काय नऊ. आता काय करायची आहे, काटाकाटी करायची आहे. नऊ एक नऊ, नऊ नऊ त्रिक छत्तीस, नऊ चौ छत्तीस, सॉरी हा, <laughs> नऊ एक नऊ, नऊ चौ छत्तीस, उरले किती चार, झाले किती चाळीस, सेम नऊ चौ छत्तीस, शून्य उरले चार, म्हणजे चौवेचाळीस पॉईंट चौवेचाळीस टक्के काय राहील रिकामी. आणि हा जो मायनसचा चिन्ह आहे, हा मायनसचा चिन्ह काय इंडिकेट करते की टाकी रिकामी आहे. समजते इथपर्यंत? जरा इथं मिस्टेक झाली, सॉरी त्यासाठी. नऊ एक नऊ, नऊ चौक छत्तीस, उरले किती चार, झाले किती चाळीस, नऊ चौक छत्तीस, बरोबर, उरले किती चार, नऊ न चारला भाग जात नाही म्हणून आपण पॉइंट दिला, झाले किती चाळीस, नऊ चौक छत्तीस, नऊ चौक छत्तीस. ठीक आहे, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर किती आलंय, चौवेचाळीस पॉईंट चार चार पर्सेंट, म्हणजे चौवेचाळीस पॉईंट चौवेचाळीस पर्सेंट टाकी काय राहील, रिकामी राहील.
समजले इथपर्यंत? चला पुढे जाऊया आपण. बघा, हा जो प्रकार आहे, टाईप आहे, या टाईपचे आपण दोन प्रश्न काय केले, सोडवले, बरोबर आहे. तुमच्यासाठी हा तिसरा प्रश्न आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल आणि तुम्हाला जर हे आपली सोडवण्याची मेथड आवडली असेल आणि तुम्हाला जर प्रश्न कसा सोडवायचा ते समजलं असेल तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. ठीक आहे, काय टाईप करायचं आहे, टी वन म्हणजे टाईप वन आणि त्याच्या पुढे आन्सर किंवा ॲरो देऊन या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट करायचं आहे. जसे या प्रश्नाचे उत्तर समजा वीस आहे तर वीस टक्के मायनस काऊन, कारण रिकामी विचारला आहे. ठीक आहे, किंवा वीस टक्के रिकामी किंवा चाळीस उत्तर असेल तर चाळीस टक्के रिकामी, असं तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. ठीक आहे, चला आपण पुढे जाऊया दुसरा टाईप जो आहे आपला त्याच्याकडे. चला, दुसरा आपला प्रकार आहे, काय प्रश्न बोलते ते आपल्याला पूर्णपणे एकदम जेव्हापर्यंत प्रश्न समजत नाही, एकदा दोनदा तीनदा जेवढा वेळ लागला तेवढा लागू द्या, पण तुम्ही या प्रश्न समजून घ्या आधी. प्रश्न काय म्हणतोय, काय दिला आहे, काय काढायचं आहे. अक्षर जरा खराब आहे समजून घ्या, याच्यापेक्षा छान अक्षर येतात, पण आता आपल्याजवळ वेळ नाही तेवढा. मी पटकन लिहून व्हिडिओ पॉज करतो, पटपट लिहून लगेच व्हिडिओ सुरू करतो. लक्ष द्या, पहिल्या नळाने टाकी आठ तासात पूर्ण भरते. किती तासात? आठ तासात पूर्ण भरते. दुसऱ्या नळाने तीच टाकी बारा तासात पूर्ण भरते. जर दोन्ही नळ एकाच वेळी सुरू केले तर टाकी किती तासात भरेल? लक्ष द्या, हा प्रश्न आपल्याला कसा सोडवायचा आहे. खूप सोपी पद्धत आहे, याच्यात आपल्याला फॉर्म्युला, सूत्र हे ते काही करायची गरज नाही. लक्ष द्या, किती नळ आहेत? दोन. हा पहिला नळ, बरोबर. हा पहिला नळ जो आहे आठ तासात, बरोबर, आठ हा भरते, त्याच्यासाठी आपण प्लस ठेवतो. म्हणजे पहिला नळ आठ तासात काय करते, एक टाकी भरते. दुसरा नळ जो आहे तो बारा तासात टाकी भरते, बरोबर. भरतेसाठी प्लस, रिकामीसाठी आपण मायनस करतो. एच आर म्हणजे अवर आहे, हा तास, मराठीत तास, इंग्लिशमध्ये अवर. पहिल्या नळाने टाकी आठ तासात भरते, दुसऱ्या दुसऱ्या नळाने टाकी बारा तासात पूर्ण भरते. ठीक आहे, लक्ष द्या. आता आपल्याला आठ व बारा या दोघांचा एलसीएम काढायचा आहे. कितीचा? आठ आणि बाराचा. काय काढायचा आहे? एलसीएम काढायचा आहे, लसावी काढायचा आहे.
लक्ष द्या, तुम्हाला मी एक लसावी शिकवताना एक सोपी पद्धत सांगितलेली होती. किती संख्या दिलेला राहू द्या, दोन, तीन, चार, पाच, सहा, त्याच्यापैकी सर्वात मोठी संख्या घ्यायची आहे. आता आठ आणि बारा मध्ये सर्वात मोठी संख्या कोणती आहे? बारा, बरोबर. बारा या संख्येला आठ ने पूर्ण भाग जातो का? नाही. म्हणून मग काय करायची, बाराची दुप्पट करायची. बाराची दुप्पट किती? चोवीस. आता चोवीस ला बारा नाही भाग जाते आणि आठ नाही भाग जाते, म्हणजे आपला एलसीएम लसावी किती राहील? चोवीस. कारण चोवीस ला बारा नाही भाग देऊ शकतो आपण आणि आठ नाही भाग देऊ शकतो. समजा आठ ने व बारा ने चोवीस ला भाग नसता गेला, मग आपण काय केलं असतं, बाराचा तीन वेळा गुणाकार म्हणजे बारा त्रिक छत्तीस केलं असतं, मग जाते का भाग ते बघितलं असतं. म्हणजे आपण सरळ सरळ काय बाराचा पाढा तयार करत केलो असतो, म्हणजे आपल्याला काय भेटलं असतं, एलसीएम भेटला असतं, लसावी भेटला असतं. ठीक आहे. तर आठ आणि बाराचा एलसीएम लसावी किती आहे? चोवीस. समजते इथपर्यंत? आठ आणि बाराचा लसावी किती? चोवीस. ठीक आहे, लक्ष द्या. आता एक गोष्ट सांगतो ते समजून घ्या समजण्यासाठी. समजा ती टाकी आहे, त्या टाकीची क्षमता चोवीस लिटरची आहे. काय आहे? चोवीस लिटरची आहे, बरोबर. ती टाकी आठ तासात चोवीस लिटर पाणी सोडते समजा, बरोबर आहे. एक नळ जो आहे त्या टाकीमध्ये आठ तासात चोवीस लिटर पाणी सोडते, तर एका तासात किती लिटर पाणी सोडेल? तीन लिटर, बरोबर आहे का? ठीक आहे. आठ तासात चोवीस लिटर पाणी, तर एका तासात किती? तीन लिटर पाणी, बरोबर. तसंच बारा तासात चोवीस लिटर पाणी, तर एका तासात किती? दोन लिटर पाणी. भरेल साठी आपण प्लस, आणि जर रिकामी होईल त्याच्यासाठी आपण काय घेतो? मायनस घेतो. समजून घ्या. आता लक्ष द्या, चोवीस युनिटची आपली काय आहे? टाकी आहे. आठ तासात चोवीस युनिट पाणी भरते, म्हणजे एका तासात तिची एका तासाची क्षमता किती आहे? तीन लिटर किंवा तीन युनिट, समजलं. आणि दुसऱ्या नळाची क्षमता किती आहे? दोन युनिट. काय केलं आपण इथपर्यंत समजते तुम्हाला? आता लक्ष द्या, काय म्हणते, दोन्ही नळ एकाच वेळी चालू केले तर टाकी किती तासात भरेल? दोन्ही नळ एकाच वेळी सुरू करायचे आहे, पहिला नळ अधिक दुसरा नळ, बरोबर आहे. एकूण टाकीची क्षमता किती आहे? चोवीस लिटर किंवा चोवीस युनिट. पहिल्या नळाची क्षमता किती आहे? तीन अधिक दुसऱ्या नळाची क्षमता किती आहे? दोन. समजते इथपर्यंत? मग काय, चोवीस छेदात तीन अधिक दोन पाच. दिसते का तुम्हाला? सॉरी, इकडे लिहितो मी, कट झालंय तेवढं.
चोवीस छेदात तीन अधिक दोन पाच. आता भाग द्यायचा आहे. पाचने चोवीस ला पूर्ण भाग जात नाही, पण पूर्णांक युक्त अपूर्णांकात आपण भाग देऊ शकतो. कसं? पाच एक पाच, पाच चौक वीस, बरोबर. चोवीस मधून वीस गेले, उरले किती? चार. आपण या अंशात लिहितो आणि पाच म्हणजे छेद आहे जसा तसा, बरोबर. म्हणजे तुमचं उत्तर किती आलं बघा. आता पहिल्या नळाने टाकी आठ तासात भरते, दुसऱ्या नळाने तीच टाकी बारा तासात भरते. दोन्ही नळ सुरू केले तर ती टाकी किती तासात भरेल? तर आपण जर दोन्ही नळ एकाच वेळी सुरू केले तर ती टाकी चार पूर्णांक चार छेद पंधरा सॉरी चार छेद पाच एवढ्या तासात काय होईल? भरेल. समजलं आहे? सोपं. मग याच्यात काही सूत्र वापरायचं नाही, काही नाही, तुम्हाला हे एवढा वेळ लागत नाही. मी आता हा पहिला प्रश्न आहे म्हणून तुम्हाला समजावून सांगितलेला आहे. ठीक आहे. त्याच्यानंतरचा दुसरा प्रश्न आपण खूप फास्ट सोडवणार आहोत. चला दुसरा प्रश्न घेऊया. चला प्रकरण सॉरी प्रकार दुसरा आहे, टाईप दुसरा आहे, त्याच्यामधला आपला दुसरा प्रश्न आहे. मागचा काय होता? पहिला प्रश्न होता, हा आपला दुसरा प्रश्न आहे. ठीक आहे. आता ते सर्व सेमच असतं, पहिला नळ दुसरा नळ, कुठे ए नळाने कुठे बी नळाने असं दिलं राहील, तेच ते लिहायला थोडा वेळ लागतो, म्हणून मी काय करतो फक्त संख्या चेंज करतो. ठीक आहे, लक्ष द्या, तुम्हाला काय समजलं पाहिजे आणि हे अक्षर कसे आहेत, तुमचे प्रश्न कसा आहे हे काही महत्वाचं नाही आहे. प्रश्न सेम असणार आहे, फक्त इथे पहिल्या नळाच्या ऐवजी एका नळाने, ठीक आहे, किंवा ए या नळाने, इथे दुसऱ्या नळाच्या ऐवजी बी या नळाने, दुसऱ्या नळाने, असंच काहीतरी येईल. समजलं? चला प्रश्न वाचून घ्या. बारा तासात सॉरी पहिल्या नळाने टाकी काय बारा तासात पूर्ण भरते, दुसऱ्या नळाने तीच टाकी हा तीच टाकी चोवीस तासात पूर्ण भरते. जर दोन्ही नळ एकाच वेळी सुरू केले तर टाकी काय होईल, किती तासात भरेल? सेम करायचं आहे, लक्ष द्या आपल्याला. दुसऱ्या पद्धत म्हणजे पद्धत तीच सांगतो, फक्त काय होईल कधी ए हा नळ, बरोबर, ए या नळाने बारा तासात भरते, एवढंच राहील फक्त आपल्याला. इथं काय पहिल्या नळाने, पहिला नळ न घेता ए या नळाने राहील, कळलं? दुसरा आहे बी या नळाने तीच टाकी किती तासात भरते, चोवीस तासात भरते. ठीक आहे, मग चोवीस तासात भरते तर आपल्याला काय करायचं आहे, बारा आणि चोवीस या दोघांचा काय काढायचा एलसीएम. ठीक आहे, समजलं असेल तुम्हाला. चला तरी एकदा सांगतोय, बारा आणि चोवीस पैकी मोठी संख्या कोणती आहे, चोवीस, बरोबर. चोवीस ला चोवीस ने भाग जातो आणि बारा ने भाग जातो, म्हणजे तुमचा लसावी एलसीएम किती आला, चोवीस. ठीक आहे, आता त्या टाकीची क्षमता किती आहे, चोवीस युनिट. बारा तासात चोवीस युनिट तर एका तासात किती, दोन युनिट पाणी सोडते, बरोबर. तसंच चोवीस तासात चोवीस तर एका तासात एक युनिट, बरोबर. चोवीस तासात चोवीस युनिट, तर एका तासात किती? एक युनिट पाणी सोडेल. समजले इथपर्यंत? मग काय दोन्ही नळ, आता हे एवढं समजून सांगायची गरज नाही, मी मागच्या उदाहरणात सांगितलं, ठीक आहे. तर एकदा समजावून सांगतो, लक्ष द्या. पहिल्या नळाने बारा तासात भरते, दुसऱ्या नळाने चोवीस तासात भरते. बारा आणि चोवीसचा काय काढला? लसावी काढला, एलसीएम काढलाय, बरोबर. आता समजा चोवीस लिटरची टाकी आहे, बारा तासात जर चोवीस लिटर पाणी भरते तर एका तासात किती? दोन लिटर पाणी भरेल. तसंच चोवीस तासात चोवीस लिटर पाणी भरते म्हणजे एका तासात एक लिटर पाणी भरेल, बरोबर. मग काय दोन्ही नळ ए अधिक बी, दोन्ही नळ, त्याच्या टाकीची क्षमता किती आहे? चोवीस, बरोबर आहे. दोन्ही नळ, पहिला नळ किती एका तासाला दोन, दुसरा नळ एका तासाला एक, म्हणजे चोवीस छेदात काय दोन अधिक एक तीन, तीन एक तीन, तीन आठ चोवीस, म्हणजे ती जे टाकी दोन्ही नळाने, बरोबर, दोन्ही नळ एकाच वेळी जर सुरू केले तर ती टाकी किती तासात भरेल? किती तासात भरेल? आठ तासात भरेल. समजते इथपर्यंत? प्रश्न एकदा व्हिडिओ पॉज करा, प्रश्न समजून घ्या आणि कसा सोडवला आहे ते पण बघा. चला पुढचा प्रश्न घेऊ. लक्ष द्या, टाईप तोच आहे, प्रकार तोच, फक्त प्रश्न काय आहे तिसरा आहे. पुढचा प्रश्न आहे, लक्ष द्या. आपल्याला काय होतं, मागच्या प्रश्नात पहिल्या नळाने टाकी वीस तासात पूर्ण भरते आणि दुसऱ्या नळाने टाकी काय बारा तासात पूर्ण भरते, असे प्रश्न होते. आताचा प्रश्न काय आहे, पहिल्या नळाने टाकी वीस तासात भरते आणि दुसऱ्या नळाने टाकी काय होते बारा तासात रिकामी होते, म्हणजे खाली होते, बरोबर आहे. दुसऱ्या नळाने खाली होते म्हणजे एक तर त्या टाकीला छिद्र आहे समजा, किंवा खालून आपण पाणी सोडण्यासाठी नळ दिलाय, समजलं. चला तर दोन्ही नळ एकाच वेळी चालू केले तर टाकी काय होईल, किती तासात भरेल, असा प्रश्न आहे. हा प्रश्न कसा सोडवायचा आहे लक्ष द्या, सेम पद्धत आहे. बघा, पहिला जो नळ आहे, बरोबर, हा पहिला नळ वीस तासात काय करते, टाकी भरते, आणि जो दुसरा नळ आहे तो काय बारा तासात टाकी रिकामी करते. आता रिकामीसाठी काय करणार आपण, मायनस, भरणाऱ्यासाठी प्लस, रिकाम्यासाठी काय मायनस, बरोबर. सेम पद्धत आहे आपली. काय करायचं आहे, वीस आणि बाराचा लसावी घ्यायचा आहे. लक्ष द्या आता, वीस आणि बाराचा काय लसावी, ठीक आहे, लक्ष द्या आता. वीस आणि बाराचा लसावी घेण्यासाठी दोन संख्या आहेत. लसावीची सोपी पद्धत सांगतोय, लसावी आपण सोप्या पद्धतीत कसा काढू शकतो. वीस आणि बाराचा लसावी काढायचा आहे तर वीस आणि बारा पैकी मोठी संख्या कोणती आहे, वीस. वीस ला बाराने पूर्ण भाग जातं का, नाही. मग वीस ची दुप्पट करायची किती, चाळीस. चाळीस ला बाराने भाग जातं का, नाही. मग वीस ची तिप्पट किती, साठ. आता आपण वीस साठ ला वीस नेही भाग देऊ शकतो आणि साठ ला बारा नेही भाग देऊ शकतो.
बरोबर. म्हणजे तुमच्याकडे आता वीस आणि बाराचा लसावी किती आलाय? साठ. हे समजलं तुम्हाला? काय करायचं? पाळा तयार करायचा आहे फक्त. समजलं इथपर्यंत? चला, वीस व बाराचा लसावी किती आलाय तुमचा? साठ. वीस तासात साठ युनिट पाणी भरते तर एका तासात किती भरेल? तीन युनिट. सॉरी, भर भरेल म्हणजे प्लस. ठीक आहे. तसंच बारा तासात साठ युनिट पाणी भरते, बरोबर आहे. मग एका तासात किती? बारा पंचे साठ वजा. ठीक आहे, लक्ष द्या आता. दोन्ही नळ सुरू करायचा आहे, पहिला नळ आणि दुसरा नळ. ठीक आहे, लक्ष द्या आता. साठ क्षमता आहे, बरोबर. तीन मायनस पाच म्हणजे ज्याला मायनस दोन, बरोबर. डायरेक्टही करू शकतो आपण, याच्यात प्लस मायनस तर काही नाही. पाचातून आपण तीनही वजा करू शकतो. ठीक आहे, कारण आपल्याला काय भरली टाकी म्हणते, पण आपल्याला काय वजा करायचं आहे ना दोन मधून. ठीक आहे, सेम आहे, काय नाही. तुम्ही साठ छेदात डायरेक्ट काय करू शकता? दोन करू शकता. ठीक आहे, मग किती येते याचं उत्तर? तीस तासात ती टाकी काय होईल? भरेल. समजलं? हो, डायरेक्ट तुम्ही पाच पहिले अदर आधी नंतर लिहिण्यापेक्षा आपण इथं मायनस मध्ये नाही, डायरेक्ट पाचातून तीन गेले काय राहिले? दोन. साठ मधून साठ भागीला दोन, उत्तर किती येते? तीस तासात ती काय होईल? पूर्ण टाकी काय होईल? भरेल. समजलं का इथपर्यंत? कोणाला काही डाऊट आहे याच्यात? कोणाला काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट मध्ये सांगा. चला, तुमच्यासाठी एक प्रश्न देतोय सोडवायला, लक्ष द्या. हा काय चौथा प्रश्न आहे, तुमच्यासाठी आहे. प्रश्न एकदा वाचून घ्या. पहिल्या नळान टाकी सहा तासात भरते, दुसऱ्या नळान टाकी आठ तासात रिकामी होते. जर दोन्ही नळ एकाच वेळी चालू केले तर टाकी किती तासात भरेल, किती वेळात भरेल? याचं उत्तर तुम्हाला काय करायचं आहे? टी टू म्हणजे टाईप दुसरा. समोर ॲरो द्या, आन्सर द्या काय द्यायचं आहे ते, आणि याचं उत्तर समजा वीस येत असेल वीस, पंधरा येत असेल पंधरा, असं तास असं करून तुम्ही पाठवू शकता. ठीक आहे, म्हणजे याचा अर्थ असं होते की तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघताय, समजून घेताय, तुम्हाला समजतं. हे या कमेंटमध्ये तुम्ही जर उत्तर सांगितलं याचा अर्थ ते होतं. समजलं तुम्हाला? काय करायचे? टी टू म्हणजे टाईप दुसऱ्या मधला जो आपला होमवर्क दिलाय तुम्हाला सोडवण्यासाठी, बरोबर, किंवा जो सोडवण्यासाठी वर्क दिलाय त्याचं उत्तर तुम्हाला असं टाईप करायचं आहे. चला आपण पुढे जाऊया.
पुढे म्हणजे आपण आता याचे जे पुढचे प्रकार आहेत ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू, कारण व्हिडिओ खूप लांब होतोय, मग तुम्हाला पण बोर होत असेल, कारण मी पण त्याच्यातूनच आलेलो आहे. ठीक आहे, चला तर तुम्ही काय अभ्यास सुरू ठेवा. पोलीस भरती आता ऑक्टोबर महिन्यात तुमचे फॉर्म निघणार आहे, बरोबर. तर तुम्ही काय करा, अभ्यास सुरू ठेवा, ग्राउंड सुरू ठेवा. जेवढं महत्व अभ्यासाला आहे तेवढंच महत्व तुम्ही ग्राउंडला पण द्या. ठीक आहे, चला जर तुम्ही असंच तुम्हाला नवीन नवीन ट्रिक तुम्हाला बिना, मी पूर्ण math तुम्हाला बिना एकही सूत्र न वापरता शिकवणार आहे. ठीक आहे, पूर्ण चॅप्टर नफा तोटा, शेकडेवारी, त्याच्यानंतर सरासरी, त्याच्यानंतर सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, सूत्र न वापरता सर्व तुम्हाला प्रकरण सूत्र न वापरता शिकवणार आहे. त्याच्यानंतर मराठी व्याकरण शिकवतोय आणि रिजनिंग, बुद्धिमत्ता, बरोबर. हे तीनही विषय तुमचे कव्हर करून देईन मी. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही या चॅनलला काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. म्हणजे तुम्हाला जो पुढचा काही व्हिडिओ असेल माझा, जो याच्यावरती आता प्रकरण आपला नळ व टाकी सुरू आहे, त्याच्यातील दोन टाईप झालेत आपले, आणखी समोर पाच सहा टाईप आहे, ते पण मी या युट्यूब चॅनलवर टाकणार आहे. जर तुम्ही या चॅनलला काय करा, सबस्क्राईब करा आणि तुमचे जे मित्र असतील पोलीस भरती करणारे मित्र मैत्रिणी, त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्हाला तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा माझी आव-, शिकवण्याची पद्धत कशी आहे, मला काही शिकवणं चेंज करावं लागेल का, किंवा तुम्हाला काही कमी वाटतं, काय करायला म्हणजे बदल करायला पाहिजे ते तुम्ही सांगा. मी या व्हिडिओमध्ये किंवा पुढच्या व्हिडिओमध्ये ते बदल करण्याचे प्रयत्न करेन. चला भेटूया, तोपर्यंत जय हिंद. अभ्यास करत राहा, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.